Singh rashi 22 ते 28 सप्टेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. Singh rashi, सप्टेंबरचा हा चौथा आठवडा तुमच्यासाठी भाग्यवान ठरू शकतो. या आठवड्याची सुरुवातच शारदीय नवरात्रीने होते. शिवाय या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल ग्रहांचा राजा सूर्य कन्या राशीत असेल, त्यामुळे मीन राशी शनीसोबत समसप्तक योग निर्माण होईल. बुध देखील त्याच राशीत आहे, त्यामुळे सूर्यासोबत बुद्धादित्य योग निर्माण होईल. या आठवड्यात शारदीय नवरात्रीसह अनेक शुभ योग तयार होत आहेत, जे Singh राशींना देवी दुर्गेकडून विशेष आशीर्वाद मिळवून देऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया Singh राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल. Singh rashi, या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या कामाला गती येईल. कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमची प्रशंसा करतील. व्यावसायिकांना नवीन करार मिळू शकतात. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. कुटुंबातील तरुण सदस्याच्या कामगिरीमुळे आनंद मिळेल. प्रेमसंबंध अधिक जवळचे होतील. संतुलित आहार घ्या, कारण यामुळे पोटाच्या समस्या उद्भवू शकतात. Singh rashi, सोमवारपासून मंगळ तुमच्या कुंडलीतील सर्वात खाजगी क्षेत्रात प्रवेश करेल, कारण तो शक्तिशाली बदल आणेल. मंगळ आणि प्लुटो एकमेकांशी जोडले जातील. तुमचे घर आणि नातेसंबंध क्षेत्र सक्रिय करतील. तुमचे शब्द लक्षात ठेवा आणि जर तुमचा राग तुमच्यावर आला तर क्षमा करण्यास तयार राहा. तथापि तुम्हाला तूळ राशीतील सूर्याकडून पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुम्ही पुढे जाऊन अधिक मजबूत मैत्री आणि संबंध निर्माण करू शकाल. तूळ राशीचा काळ तुम्हाला मित्रांबद्दल आणि तुमच्या सभोवतालच्या अद्भुत लोकांबद्दल अधिक कृतज्ञ वाटण्यास मदत करेल. बुधवारी वृश्चिक राशीतील चंद्र तुम्हाला आठवण करून देतो की इतरांच्या मदतीने यश खूप लवकर मिळू शकते. या आठवड्यात इतरांकडून मिळणाऱ्या पाठिंब्याने तुम्ही उत्तम कामगिरी करू शकता. जेव्हा आठवड्याच्या शेवटी चंद्र धनुराशीत असतो तेव्हा यामुळे सर्जनशील ऊर्जा निर्माण होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि भविष्यासाठी योजना आखण्यास मदत होईल. Singh राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा लाभदायक असणार आहे. या काळात शुभ कौटुंबिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. कामावर नेतृत्वाची भूमिका मिळू शकते. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंद आणि शांती असेल. प्रेमसंबंध अधिक गोड होतील. संपूर्ण आठवडाभर तुमचे आरोग्यही उत्तम राहील. सप्टेंबरच्या शेवटच्या या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबातील लोकांशी काही संबंधित महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. तुमच्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असलेल्या वचनबद्धता पूर्ण करण्याची जबाबदारी तुम्ही घेऊ शकता. या आठवड्यात अनेकांना जुन्या मित्रांसोबत भेटण्याचा किंवा एखाद्या प्रिय व्यक्ती किंवा मित्राशी संबंधित मेळाव्यात सहभागी होण्याचा अनुभव येईल. तुम्हाला तुमच्या ओळखीच्या लोकांच्या जीवनातील विविध जीवनातील घटना आणि नाट्यांबद्दल माहिती मिळणार आहे. या 7 दिवसात तुम्हाला तुमच्या घरातील मालमत्तेची किंवा वस्तूंची काळजी घ्यावी लागू शकते, ज्या तुम्ही आता वापरत नाही. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या राहत्या घराशी संबंधित योजना प्रत्यक्षात आणण्याची संधी मिळेल, जी तुमच्यासाठी सर्वोत्तम मार्गाने घडेल. या आठवड्यात ग्रहांच्या स्थिती Singh राशीच्या महिलांसाठी कामाच्या आणि वैयक्तिक जीवनात महत्त्वपूर्ण बदल दर्शवितात.
चंद्र 24 सप्टेंबरपर्यंत कन्या राशीत, नंतर 26 सप्टेंबरपर्यंत तूळ राशीत आणि त्यानंतर 28 सप्टेंबरपर्यंत वृश्चिक राशीत असेल. शुक्र Singh राशीत, मंगळ तूळ राशीत, सूर्य कन्या राशीत, गुरु मिथुन राशीत, शनी मीन राशीत आणि बुध कन्या राशीत, राहू कुंभ राशीत आणि केतू Singh राशीत असेल. या संयोगामुळे Singh राशीच्या महिलांना या आठवड्यात त्यांच्या करिअरमध्ये प्रगती करण्याची आणि त्यांच्या नातेसंबंधांना नवीन दिशा देण्याची संधी मिळेल. Singh राशीच्या महिलांसाठी प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये हा आठवडा रोमांचक आणि नवीन अनुभव घेऊन येईल. अविवाहित महिलांना मित्रामार्फत भेटण्याची संधी मिळेल, ज्यामुळे नंतर नातेसंबंध विकसित होण्याची शक्यता वाढते. विवाहित किंवा वचनबद्ध महिलांसाठी या आठवड्यात त्यांच्या जोडीदारासोबतचे जुने वाद सोडवण्याची वेळ मिळेल. सहलीसाठी किंवा बाहेर जाण्यासाठी कौटुंबिक योजना आखल्या जातील, ज्यामध्ये तुम्ही महत्त्वाची भूमिका बजावाल. हा काळ नातेसंबंधांमध्ये ताजेपणाने जोड आणेल. Singh राशीच्या महिलांसाठी हा आठवडा त्यांच्या कारकिर्दीत प्रगती आणि मान्यता देणारा असेल. ऑफिसमधील तुमच्या कामाचे सार्वजनिकरित्या कौतुक केले जाईल. तुम्हाला नवीन भूमिका किंवा पदाची जबाबदारी दिली जाऊ शकते. या आठवड्यात व्यावसायिक महिला एका मोठ्या क्लायंटला भेटतील, ज्यामुळे त्यांच्या व्यवसायाला एक नवीन दिशा मिळेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एका महत्त्वाच्या बैठकीत किंवा सादरीकरणात बोलण्याची संधी मिळेल. या आठवड्यात तुमच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाचे थेट परिणाम दिसून येतील. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा Singh राशीसाठी स्थिरता आणि नफा घेऊन येईल. आठवड्याच्या सुरुवातीला गुंतवणूक योजना तुम्हाला पुढे जाण्यास प्रवृत्त करेल, तर आठवड्याच्या मध्यात घराच्या नूतनीकरणावर किंवा नवीन फर्निचरवर खर्च वाढेल. शुक्रवारी कोणत्याही प्रलंबित आर्थिक बाबी सोडवल्या जातील. आठवड्याच्या शेवटी मित्र किंवा नातेवाईकाला मदत केल्याने तुमची प्रतिष्ठा वाढेल. या आठवड्यात Singh राशीच्या महिलांना उत्पन्न आणि खर्चात निरोगी संतुलन मिळेल असे सूचित होते. Singh rashi येणारा आठवडा तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक क्षेत्रात परिवर्तनाची ऊर्जा घेऊन येतो. बुध संवादावर लक्ष केंद्रित करतो. कामाच्या ठिकाणी नवीन कल्पनांसाठी मोकळेपणा सुनिश्चित करतो. त्यामुळे नाविन्यपूर्ण संधी निर्माण होऊ शकतात. आवेगपूर्ण प्रतिक्रियांपासून दूर राहा, विशेषतः उच्च जोखमीच्या परिस्थितीत, कारण संयम बहुतेकदा सर्वोत्तम परिणाम देतो. नातेसंबंधांमध्ये तुमचा करिश्माई स्वभाव सकारात्मक संवादांना आकर्षित करतो. या संबंधांना खऱ्या स्वारस्याने आणि उबदारपणाने वाढवा. आठवड्याच्या मध्यभागी आर्थिक नियोजनाकडे लक्ष द्या. खर्चाच्या सवयींचे पुनर्संचयित केल्याने भविष्यातील सुरक्षितता वाढते. गतिमान क्रियाकलापांमुळे आरोग्याला चालना मिळते. तुमची उत्साही ऊर्जा चॅनल करण्यासाठी नृत्य किंवा सांघिक खेळांचा विचार करा. सामाजिकदृष्ट्या तुम्हाला चुंबकीय वाटेल. मेळाव्यांमध्ये आत्मविश्वासाने नेतृत्व करा. तुमचा नैसर्गिक उत्साह इतरांना प्रेरणा देतो. आठवड्याच्या अखेरीस जर्नलिंग किंवा शांत चिंतन यासारख्या आत्मनिरीक्षण पद्धती स्पष्टता आणतात आणि हृदयाला मनाशी संरेखित करतात. या आठवड्याच्या वैश्विक मार्गदर्शनावर विश्वास ठेवा.
कारण ते वाढ आणि पूर्ततेसाठी एक शक्तिशाली स्प्रिंगबोर्ड प्रदान करते. Singh rashi, तुमचा प्रकाश तेजस्वीपणे चमकू द्या. Singh rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग निळा असेल, शुभ क्रमांक 2 असेल, शुभ दिवस सोमवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की टीम लीडर होण्याची सुवर्ण संधी मिळेल. एकंदरीतच पाहता Singh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.